तुमचं लग्न कव्हर करायला अखंड महाराष्ट्र मीडिया आले.
तुम्ही सगळेजण वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
ए, आम्या, लावरा डीजे.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी.
कॉन्स्टेबल मंजू, सोमवार ते रविवार रात्री आठ वाजता आपल्या सन मराठीवर.
जय भीम, जय शिवराय. आज सातारा नगरपालिकेमध्ये निवेदन देण्यासाठी आलो असता या ठिकाणी एकही जबाबदार अधिकारी उपस्थित नाही असं निदर्शनास आलेलं आहे. विषय असा आहे निवेदनाचा की सातारा नगरपालिकेचे कंत्राटी कर्मचारी जे आहेत, साफसफाई कर्मचारी, घंटागाडीवाले, आस्थापनामधील कम्प्युटरवरती कंप असतील, कुशल, अकुशल आणि अर्धकुशल या कर्मचाऱ्यांचा किमान वेतन पगार मिळावा वेतनानुसार, त्याचबरोबर पी एफची सुविधा, बोनसची सुविधा आणि इतर कामगार कायद्यानुसारच्या ज्या सुविधा आहेत कंत्राटी कामगार कायद्यानुसार त्या सुविधा नगरपालिकेचे प्रायमरी एम्प्लॉयर म्हणून जबाबदार आहे. मागचे दोन वर्ष याबाबतचा सातत्यानं पाठपुरावा सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, संबंधित ठेकेदार, त्याचबरोबर सातारा सहाय्यक कामगार आयुक्त सातारा यांच्याकडं सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर पण आ- आजही कंत्राटी कामगार यांना बोनस, पी एफ हा किमान बोनस ॲक्टनुसार किंवा पी एफ ॲक्टनुसार बोनस दिला जात नाही, किमान वेतन कायद्यानुसार पगार दिला जात नाही, टेंडर निघालेत पण ठेकेदार पगार देत नाहीत, अशी एकंदरीत अवस्था आहे. करारनाम्यामध्ये ज्या नियम आणि अटी आहेत, आठ तासाचं काम केल्यानंतर किमान वेतनानुसार जो पगार मिळाला पाहिजे असा, आणि ते पगार ऑनलाईन बँकेत मिळाले पाहिजेत, त्याचबरोबर पी एफ जमा केला पाहिजे महिन्याच्या महिन्याला पी एफच्या ॲक्टनुसार, हे सगळं चेक करून मग बिल काढायचं असतं. असं करारनाम्यामध्ये विभाग प्रमुखांची जबाबदारी आहे आणि मुख्याधिकाऱ्यांची त्यानंतर प्रक्रिया केली जाते. मागचे दोन वर्ष आम्ही कामगार कंत्राटी कामगारांच्या न्याय हक्कासाठी सातत्यानं पत्रव्यवहार करतोय, पाठपुरावा करतोय. मध्ये साफ सफाई कामगार आयोगाचे राज्याचे शेरसिंग साहेब आले होते अध्यक्ष, त्यांनाही नगरपालिकेच्या सभागृहात याबाबतची विचारणा केली, सांगितलेलं आहे. पण नगरपालिकेचे ठेकेदार, नगरपालिकेचे विभाग प्रमुख याबाबत गांभीर्य दाखवत नाहीत असं दिसतंय. पुढील काळामध्ये आम्हाला याबाबत तीव्र संघर्ष उभा करावा लागेल आणि महाराष्ट्रभरातून रयत क्रांती जनरल कामगार संघटना या संघटनेच्या मार्फत आमच्या कंत्राटी कामगारांच्या पाठीशी भक्कमपणे आम्हाला उभं राहावं लागेल आणि सातारा नगरपालिकेत होणाऱ्या कामगारांचं शोषण, त्या शोषणाच्या विरोधात आम्हाला लढाई लढावी लागेल. ती न्यायालयीन लढाई तर लढावीच लागेल. पी एफ कमिशनर आहेत त्यांच्याबरोबर त्या पातळीवर आम्ही काम करतच आहोत. पण सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की जे नवीन टेंडर काढलेले आहेत ते नवीन टेंडरला तुम्ही किमान वेतन कायद्यानुसार दर दिले पाहिजेत कर्मचाऱ्यांना प्रत्येकाला.
तो किमान वेतनचा पगार हा महिन्याला एक तारीख ठरवून दहा दिवसाच्या आत पुढच्या महिन्याच्या केलेल्या कामाचा मासिक वेतन पगार हा कामगारांच्या खात्यामध्ये जमा झाला पाहिजे. पी एफ महिन्याच्या महिन्याला जमा झाला पाहिजे पी एफ ॲक्टनुसार. या सगळ्या गोष्टी आणि पावसाळ्याचे दिवस सुरू होत आहेत. कंत्राटी कामगारांना गम, बूट, मोजे, त्यानंतर जर्किंग, छत्री, घमेली, खोरे, जे खराटे, हे सगळं सुविधा मिळाल्या पाहिजेत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळा साफसफाई कर्मचारी असेल किंवा घंटागाडीवाले असतील किंवा आस्थापनेमध्ये असतील, या कर्मचाऱ्याचा इन्शुरन्स झाल्यानंतर इन्शुरन्स काढतो का ठेकेदार आणि तो काढल्यानंतर कर्मचाऱ्यांना त्याची पावती दिली जाते का? म्हणजे उद्या कर्मचारी आजारी पडला किंवा काही अनावघात अनावधानानं अपघात घडला तर त्याला त्याची तिथं जाऊन उपचार घेता आले पाहिजेत. अशा पद्धतीचा ठेकेदार, नगरपालिकेचे विभाग प्रमुख आणि अधिकारी जबाबदारीने ह्या गोष्टी करतात का, ह्याचंही आम्ही मूल्यांकन, मूल्यमापन करणारे, पाठपुरावा करणारे. याबाबत जर नवीन टेंडरवाल्यांनी जर किमान वेतन दरानुसार कामगारांना पगार दिला नाही, पी एफ जमा केला नाही वेळच्या वेळेला, तर मात्र आम्हाला नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन आणि कर्मचाऱ्यांच्या पाठीशी उभं राहून महाराष्ट्रातल्या समविचारी संघटना कामगारांसाठी काम करणाऱ्या या सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला संघर्ष करावा लागेल. तो रस्त्यावरचा संघर्ष तर आम्ही करूच, कारण बाबासाहेबांनी संविधानिक अधिकार आम्हाला दिलाय, म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने सातत्यानं दोन वर्ष कागदोपत्री निवेदन देऊन बोलतोय. तरी याबाबत मुख्याधिकारी यांनी गांभीर्य दाखवावं, संवेदनशीलपणे याबाबत संबंधित ठेकेदार, विभाग प्रमुख यांना सूचना कराव्यात आणि कंत्राटी कर्मचारी कुशल, अकुशल, अर्धकुशल यांना किमान वेतन कायद्यानुसार पगार दिला जावा, बँकेत पगार दिला जावा महिन्याच्या महिन्याला आणि पी एफ वेळच्या वेळेला ॲक्टनुसार, पी एफ ॲक्टनुसार जमा केला जावा, एवढी एक विनंती घेऊन आज निवेदन दिलंय. याबाबत जर कृती झाली नाही अधिकारी, ठेकेदार यांच्याकडून तर मात्र आम्हाला संघर्ष करावा लागेल. त्याला जबाबदार मात्र प्रशासन आणि मुख्याधिकारी, विभाग प्रमुख राहतील.